नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज काल विधान भवनाच्या आवारात झालेल्या दोन आमदारांच्या गटाबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आणि फॉरवर्ड करा. महाराष्ट्राच्या विधानसभेच्या आवारात कधी नव्हता असा अभूतपूर्व गोंधळ झाला. राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड आणि भारतीय जनता पार्टीचे आमदार यांच्या समर्थकामध्ये हाणामारी झाली आणि या हाणामारीमध्ये दोन्ही बाजूचे लोक किरकोळ जखमी झालेले आहेत. असं जरी असलं तरी दोन आमदार ते भांडतात. विधान परिषदेचे पडळकर जे भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि विधानसभेचे जितेंद्र आव्हाड जे शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीचे आहेत. तू तू मयमय झाले यामुळे काल हा राडा झाला. जितेंद्र आव्हाड या नावा अर्वाच्य शिवीगाळ आमदार पडळकर यांनी केली, त्यांच्या समर्थकांनी केली आणि त्यावरनं जितेंद्र आव्हाड यांचे समर्थक आणि पडळकर यांचे समर्थक यांच्यामध्ये फ्री स्टाईल हाणामारी होऊन त्यामध्ये मार्शल लोकांना म्हणजे पोलिसांना त्या ठिकाणी विधानसभेच्या हस्तक्षेप करावा लागला, काही आमदारांना हस्तक्षेप करावा लागला आणि हे भांडण सोडवलं गेलं. राजकीय पटलावर बाहेर चाललेली लढाई आज विधान भवनाच्या आवारात येणं हे महाराष्ट्राच्या दृष्टीनं एकदम शर्मेची गोष्ट आहे. महाराष्ट्रामध्ये एक आदर्श घेतला जातो आणि विधानसभेमध्ये अनेक वक्ते होऊन गेले, अनेक नेते होऊन गेले आणि त्यांच्या भाषणानं सरकारला कोंडीत आणण्याचा प्रकार व्हायचा आणि सरकार त्याच पद्धतीने उत्तर देऊन प्रश्न सुटायचे आणि विधान भवनामध्ये जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आमदारांनी कसब लावणं आवश्यक असताना या ठिकाणी फ्रीस्टाईल हमला होतो, भानगडी होता आणि या ठिकाणी गृह खात्याचं एक फेल्युअर असं दिसून आलेलं आहे. भारतीय जनता पार्टी ही जबाबदार पक्ष आहे, साज ते चांगले लोक निवडून देतात किंवा चांगल्या विचाराची विचारसरणी जोपासली जाते असं असताना या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या आमदाराचा देखील संयम सुटला. जितेंद्र आव्हाड हे नेहमी आक्रमक असतात आणि त्याला शहला काटछट टाकलेला आहे आणि बिहारच्या विधानसभेमध्ये देखील अशा प्रकारे फ्रीस्टाईल हाणामारी होत नाही, ती होते आणि याचा गंभीर विचार सभापती महोदय यांनी केला आणि त्या दृष्टीनं दोन्ही आमदारांना समज दिली आणि आमदारांनी भारतीय जनता पार्टीचे आमदार यांनी पडळकर यांनी माफी देखील मागितलेली आहे. हे प्रकरण माफीने सुटणार नाही याचा गंभीर विचार देवेंद्र फडणवीस यांनी करणं गरजेचं आहे. विधानसभेच्या आवारामध्ये अशा प्रकारे आमदार भांडतात, मग यांना विधानसभेमध्ये विधान परिषद पाठवून उपयोग का?
या गोष्टीचा विचार करून एखादी एस I T नेमावी. या भांडणाचं कारण काय आणि जे संबंधित जबाबदार लोक असतील त्यांच्यावर कारवाई व्हावी. आमदार असतील तर आमदारांचं निलंबन व्हावं, नपेक्षा आमदार काढून टाकण्याच्या दृष्टीने देखील प्रयत्न व्हावा. बघूया महाराष्ट्राच्या दृष्टीनं देवेंद्र फडणवीस कशा प्रकारे भूमिका घेतात. पण ही गोष्ट होणं योग्य नव्हतं, कारण दोन्ही आमदार हे ओबीसी समाजाचे आहेत, धनगर समाजाचे, जानकर धनगर समाजाचे काही आहेत, काही आपले वंजारी समाजाचे आहेत. म्हणजे धनगर आणि वंजारी हे दोन्ही ओबीसीमध्ये आहेत आणि मागासवर्गीय आहेत. आणि मागासवर्गीय आमदार अशा प्रकारे भांडून आपली प्रतिमा बिघडवत असतील तर आगामी काळात त्यांना मंत्रिमंडळात घ्यायचा का हा पहिला प्रश्न निर्माण होतो. एक तर मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद चालू आहे, ब्राह्मण विरुद्ध इतर समाज असा वाद चालू आहे. अशा ठिकाणी बहुजन समाजाच्या आमदारांनी आपली प्रतिमा दाखवणं आणि टिकून ठेवणं आणि मंत्रिपद मिळवणं हे गरजेचं असताना अशा प्रकारचं वर्तन होणं योग्य नाही. भविष्यामध्ये अशा घटना घडणार नाही याची दखल प्रत्येकाने घ्यावी. बघूया या संदर्भामध्ये आपलं म्हणणं काय. कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.